राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या गाई म्हशीला गाभण असल्यानंतर आपण जंताची गोळी द्यावी की नाही. तर मित्र, आणि गाय म्हैस विल्यानंतर किती दिवसांनी जंताची गोळी द्यावी. तर मित्रांनो, आपण गाभण असल्यावर सुद्धा आपल्या गाई म्हशींना गोळी देऊ शकतो, मात्र त्याच्यासाठी आपल्याला काळजी घ्यावी लागेल की मित्रांनो, मार्केटमध्ये दोन प्रकारच्या गोळ्या उपलब्ध आहेत, एक गाभण ढोरासाठी व एक खाली ढोरासाठी मित्रांनो. तर आपण सर्वप्रथम तुमच्या कोट्यावर जे काही नेहमी डॉक्टर येत असतील त्यांच्या सल्ल्यानेच तुम्ही गोळी द्या मित्रांनो. त्यांच्याकडून लिहून घ्या व मेडिकलवर जाऊन ते गोळी घेऊन या आणि डॉक्टरलाही सांगा आमची गाय गाभण आहे आणि गाभण गाईला चालणारीच गोळी आम्हाला जंताची लिहून द्यावं. मेडिकलवर सुद्धा गेल्यावर त्यांनाही सांगा मित्रांनो की आमची गाय म्हैस गाभण आहे, आम्हाला गाभण ढोराला चारण्याचीच गोळी द्या. एखाद्या वेळेस काय होते, त्यांच्याजवळ जर स्टॉक नसला आणि त्यांना जर आपण सूचना दिली नसली तर ते त्यांना त्यांचा गैरसमज होतो की जंतच तर मारायचे आहेत पोटातले, म्हणून ते आपल्याला त्याच गोळीच्या नावाने दुसरीसुद्धा गोळी देऊ शकतात किंवा जंत मरतील म्हणून. त्यांचा हेतू चांगलाच राहतो, मात्र त्यांना जर आपण सूचना दिली की बा आपली गाय गाभण आहे किंवा म्हैस गाभण आहे तर ते आपल्याला ओरिजिनलच गोळी देतील मित्रांनो. जर आपण चुकीची गोळी चारली तर जंत तर मरतील त्यांच्या पोटातले, मात्र ते जे काय गाभण असतील ते आपले दिवस वाया जातील मित्रांनो. 2 महिन्याचे असो 3-4 आपली गाय म्हैस उलटायची शक्यता असते मित्रांनो. व गाय म्हैस विल्यानंतर 15च्या दिवसाच्या जवळपास आपण जंताची गोळी देऊ शकतो.